नमस्कार, मी गौरी सारंग, पुढारी न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची आणि मोठी बातमी, तर आज राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थमंत्री Ajitpawar हा अर्थसंकल्प आज सादर करतील. शेतकरी, उद्योग, तरुणांसाठी मोठ्या घोषणांची आजच्या दिवशी शक्यता होणार आहे. शेतकऱ्यांसाठी विशेष घोषणा होणार का याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलंय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, आज राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे आणि यामध्ये नेमक्या कोणत्या घोषणा होतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थमंत्री Ajitpawar हा अर्थसंकल्प सादर करतील. यामध्ये शेतकरी, उद्योग, तरुणांसाठी मोठ्या घोषणांची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते. बजेटमध्ये नेमक्या कोणत्या घोषणांची शक्यता आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी विशेष योजना, आमदारांसाठी विशेष पॅकेज, उद्योगांसाठी पॅकेज, बेरोजगार तरुणांना भत्ता, मोफत व्यावसायिक शिक्षण, इंधन करकपात, टोल सवलत असे एक अशा अनेक खरं तर घोषणा आजच्या अर्थसंकल्पात होऊ शकतात. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने, सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, आज राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. नेमक्या कोणत्या महत्त्वाच्या घोषणा आजच्या दिवशी होऊ शकतात?
गौरी, आज खरं तर महायुती सरकारचा एकंदरीत शेवटचा अर्थसंकल्प सादर करण्याचा दिवस आहे.
हम्म
राज्याचे अर्थमंत्री एकंदरीत Ajitpawar हे आज संपूर्ण अर्थसंकल्प जो तो सादर करतील. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की यंदा नेमक्या कोणत्या घोषणा केल्या जाणार, कारण की मागच्या वेळेसही अनेक घोषणा केल्या पण त्या लोकांपर्यंत पोहोचल्या का यावर अद्याप प्रश्नचिन्ह.
हम्म हम्म
त्याच्यानंतर विरोधकांनी अनेक वेळा टीका ज्या त्या केल्या गेलेल्या होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुकतंच उच्चतंत्र मंत्री जे आहेत त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की मुलींना सरसकट मोफत शिक्षण देऊ, त्या घोषणेवरही अद्याप अध्यादेश दिला गेला नाही.
हम्म
त्यामुळे अनेक वेळा विरोधकांनी टीकास्त्र जे ते सत्ताधाऱ्यांवर वापरलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे आज पुन्हा एकदा हा अध्यादेश निघणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. दुसरं म्हणजे यंदा विशेष बाब म्हणजे तरुण बेरोजगार पिढी आणि त्याचसोबत शेतकऱ्यांना विशेष लक्ष ठेवून हा संपूर्ण अर्थसंकल्प जो आहे तो सादर केला जाईल आणि त्याच अनुषंगाने या सगळ्या घोषणा ज्या आहेत त्या केल्या जातील.
हम्म
कालसुद्धा माध्यमांशी बोलताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा स्वतःच ग्वाही देत म्हटलं होतं की आम्ही अ, एकंदरीत शेतकऱ्यांना पन्नास ट-, पन्नास हजार रुपयाचं इन्सेंटिव्ह पॅकेज जे ते सुरू केलं आणि त्याच अनुषंगाने पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्याच अनुषंगाने हा संपूर्ण अर्थसंकल्प बनवण्याची तयारी केली जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण बघितलं राज्यात कृषी बाजारचा बा-, जो एकंदरीत उत्पन्नाचा अर्थसंकल्प आहे तो घसरलेला आहे. कृषी वाटा जो आहे तो एक पूर्णांक दोन टक्क्यावर गेला होता. मागच्या वर्षी हा दहा टक्क्याच्या वर होता याचा संपूर्ण राज्याच्या वाट्यामध्ये, पण आता तो घसरलेला आहे.
हम्म.
त्याच्यानंतर वीज निर्मिती आणि वीज वापर याचा सुद्धा कपात झाल्या, कमी याचा सगळा हा संपूर्ण प्रकल्प कमी झाला असल्यामुळे याचा फटका जो आहे तो या संपूर्ण अर्थव्यवस्थेला पडलेला आपल्याला पाहायला मिळतो.
हो.
गेल्या मागच्या वेळेची जर अर्थ विकासाचा दर पाहिला होता तर सहा पूर्णांक आठ टक्के होता, पण यंदाचा त्या सरकारने काल जो अर्थसंकल्पाचा अहवाल दाखवून जाहीर केला त्यात विकासाचा दर सात पूर्णांक सहा टक्के अशी माहिती महायुतीच्या या सरकारकडून काल अर्थसंकल्प अहवाल सादर झाल्यानंतर देण्यात आली होती.
हम्म.
पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पुन्हा एकदा घोषणा कोणाच्या, तर महिलांना अनुषंग महिलांच्या अनुषंगाने लाडली बहीण योजना जी आहे ती आणली जाणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने दहा ते बारा हजार रुपये प्रतिमाह महिलांच्या एकंदरीत अकाउंटमध्ये म्हणजे गरीब महिलांच्या अकाउंटमध्ये येणार आहे, अशा घोषणा सुद्धा आज होण्याच्या शक्यता आहे.
हो. हम्म.
त्याच्यानंतर पुढचं जाऊन पाहिला तर तरुणांच्या अनुषंगाने सुद्धा अनेक एकंदरीत घोषणा ज्या आहेत त्या आज होतील.
हम्म.
मुलींसाठी, मुली विद्यार्थींसाठी विद्यार्थिनींसाठी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या.
नक्कीच अजय, खरं तर आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि नेमक्या कोणत्या घोषणा होतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.